तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी माझ्या मुलीला घेऊन कुठे निघालेले आहे? तर त्याचं उत्तर आहे, मी माझ्या मुलीला गावामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तिचे नाव मी आज दाखल करणार आहे. जिल्हा परिषदच्या शाळेतच मूल का दाखल करायचं? तर त्याचं उत्तर आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेत अनुभवी शिक्षक आहेत. यावर्षीपासून CBSE pattern चालू होत आहे. मोफत गणवेश, बूट, सॉक्स योजना, मध्यान्ह भोजन योजना, तसेच संगणकीय शिक्षण, सुरक्षिततेची हमी, शैक्षणिक गुणवत्तेकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. त्याचप्रमाणे ज्ञानरचनावाद पद्धतीने शैक्षणिक साहित्याचा वापर करून मुलांना प्रत्यक्ष कृतीला वाव दिला जातो. त्यामुळे मुलांचे शिकणे सोपे झाले आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी उत्तम घेतली जाते. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्टेज उपलब्ध करून दिले जाते. त्याचप्रमाणे परिसर भेटीसारख्या उपक्रमातून परिसरातील ऐतिहासिक वास्तूंची, उद्योगधंद्यांची, व्यवसायांची माहिती मुलांना मिळते. बालबाजारसारखा उपक्रम राबवून मुलांमध्ये व्यवहारज्ञान विकसित केले जाते. बालसभा आयोजनातून मुलांमध्ये सभाधीटपणा अंगी बांधला जातो.
आनंदाई शनिवार उपक्रमातून मुलांना हसत खेळत शिक्षण दिले जाते.
ह्या सर्व गोष्टी जिल्हा परिषदेच्या शाळेत माझ्या मुलीला मिळत असताना मी इतर शाळेत मुलीला का घालू? सर्व बंधू भगिनींना माझी एक विनंती आहे की आपलं मूल आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल करावे, जेणेकरून त्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढेलच, त्याबरोबर कला, कार्यानुभव, क्रीडा या क्षेत्रातही त्याचे नावलौकिक होईल. आपण आपले मूल जिल्हा परिषद शाळेमध्ये घालूया, खेळातून शिक्षण देऊया, शैक्षणिक गुणवत्ता वाढवूया, हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवूया.
जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला.